इंद्रनील बोडरे सोलापूर जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम आपण तयार राहा. चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती होईल याची नोंद घ्या. गुणफलक लाल शून्य निळा चार. धमाल सर.
नाही म्हणा ते खुर्च्या घ्या.
पैलवानांना विनंती आहे, दोन दोन चार चार खुर्च्या नेलेत, पाहुणे उभे आहेत. पैलवानांना विनंती आहे, या ठिकाणी आणून द्या.
सगळ्या खुर्च्या खाली आणून द्या.
ती पण द्या पैलवान, आपण याच्यावर बसा. ए पैलवान खुर्ची दे.
खुर्च्या घ्या खाली सर.
स्क्रीन स्क्रीन पासून बाजूला.
आदरणीय गुरुवर्य जिल्हा परिषद सदस्य पैलवानांचे आश्रयदाते श्री शंकरभाऊ मांडेकर या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. स्वर्गीय संदीप भाऊ मोहोळ फाउंडेशनच्या वतीने आपले सहर्ष स्वागत.
चा मॅडबीवरती चालू कुस्ती नंतर साठ kilo bronze medal Santosh Surve, Solapur जिल्हा रेड कॉस्ट्युम, अमित कुलाळ पुणे जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्युम, ज्ञानेश्वर पाटील वाशिम जिल्हा रेड कॉस्ट्युम.